अरे मोहिनी, तू कशी काय आली? एकदम सरप्राईजच दिलं बा तू ना तुम्हाला.
तूच तर म्हटलं होतं मला की येशील घरी.
हो, मी म्हटलं होतं तुले, पण मला असं वाटलं नव्हतं तू एवढ्या लवकर येशील म्हणून. तू तर एकदम सरप्राईजच दिलं.
कोण तुला आवडलं नाही का मी तुझ्या घरी आली तर?
अरे नाही नाही, तसं नाही, मी तर खूप खुश झालो. चांगलं झालं आली ते. चल ये अंदर, ये अंदर.
पा ताई, पा कसे बोलत आहेत तिच्यासोबत, पा कसे हसू हसू बोलत आहेत. हो वा, मलाही दिसत आहे, पण आता चुप बस. आता आपल्याला कशातलं काही माहीत नाही, आता काही बोलू नको.
चल ये अंदर ये. आई तुले पाहिन तर खूपच खुश होऊन जाईल. चल.
हो, मला पण आईला भेटायचं आहे. मला असं वाटत नाही तुझ्याशिवाय की कोणाला खुशी झाली मी आल्याबद्दल.
अरे अरे नाही नाही मोहिनी, असं तू अचानक आली ना म्हणून सरांना असं वाटलं की कोण आहे बा. सरायला खुशी झाली, असं काही नाही आहे की खुशी नाही झाली, सरायला खुशी झाली. आता इथंच उभी राहशील का? चल अंदर, आई आहे अंदर, चल.
हो हो, चल चल.
आई, हे पाय ना कोण आलं.
कोण आलं रे बापा? कोण आहे ही पोरगी?
आई, तू ओळखलं नाही का कोण आहे तर? ओळख बरं कोण आहे.
नाही बापा, मी नाही ओळखलं. कोण आहे बापा हे?
आई, तुम्ही मला नाही ओळखलं? ओळखलं नाही तुम्ही मला?
नाही बाई, कोण आहे? मी नाही ओळखलं बा तुले.
आई, मी मोहिनी आहे ना, मोहिनी.
अरे अरे हा, आता ओळखलं मी ना. माय, तू मोहिनी आहेस का वा? माय बाई, ओळखूही नाही आली. तू तर दुसऱ्या देशात गेलती म्हणते ना शिकायला.
हो आई, दुसऱ्या देशात गेली होती शिकायला, आता आली ते, आता मुंबईला जॉब करते. तर मला मुंबईला भेटली होती, तर मी म्हटलं येशील घरी, तर ते भेटायला आली.
अई माय बाई, बरं झालं आली व तू, बरं झालं आली, लय दिवसानं भेटली हो माय. घरी सर्व ठीक आहे ना, आई बाबा?
हो आई, आई बाबा सर्व ठीक आहे. तुमची खूप आठवण काढतात.
काऊन हो माय, तू एकटी काऊन आली? तर आई बाबाला काऊन नाही घेऊन आली?
आई, आई बाबा आहे ना तीर्थयात्रेला गेलेले आहे.
आई माय बाई, हो का व? तीर्थयात्रेला गेले का? चांगलं आहे, चांगलं आहे.
मग मी एकटीच होती, तर मग मी म्हटलं चला दीपकच्या इथं जाऊन येतो म्हटलं. दीपकला भेटणं होते, तुम्हालाही भेटणं होते, तुमची लई दिवस झाले भेट नव्हती झाली, म्हणून मी आली.
हो माय, चांगलं केलं व, चांगलं केलं ना आली तर. आता जाऊ नको 1-2 महिने?
1-2 महिने काय, आता मी हमेशासाठी इथं राहतो. आता हमेशाचा राहायचा प्लॅन करून आलेली आहे मी. 1-2 महिने काय, आता जातच नाही मी इथून.
मग राहशील ना बाई आता 1-2 महिने?
हो आई, राहीन ना, राहीन.
चांगलं आहे, चांगलं आहे. माय बाई, कोण आहे बाई? ये हो बाई समोर, मलाही पाहू दे कोण आहे तू, तर चेहरा पाहू दे बरं तुया.
हो आई.
आई माय बाई, तू आहेस का मोहिनी? कविता सांगत होती तू भेटली होती म्हणे मुंबईले म्हणे दीपकले, सांगत होती मला कविता.
कविता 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 कविताचंच नाव घेत राहतात सर्व. आता कविता कविता म्हणणं भुलून जा, आता मोहिनी मोहिनी म्हणत जा सर्वजण.
काय झालं बाई, काय खुसूर खुसूर करू राहिली? जोरान बोल ना थोडी, मला कमी ऐकू येते थोडं.
हो आई, मला भेटली होती ना कविता, बोलली होती मी. चांगली मुलगी आहे.
हो वा, चांगली आहे ते. तू बी चांगली आहे बाई, तू बी चांगली आहे.
मी किती चांगली आहे आता सर्वांना माहीतच पडणार.
पाय माय, डबल तू खुसूर खुसूर करू राहिली. जोरान बोल ना थोडी, मला कमी ऐकू येते सांगितलं ना तुला मी ना.
नाही आई, मी म्हणून राहिली ती कविता खूप चांगली मुलगी आहे, खूप चांगली आहे, मला खूपच आवडला तिचा स्वभाव, अशी म्हणत होती मी.
आई माय बाई, हो का हो, मला कमी ऐकू येते ना थोडंसं.
दीपक, मी थोडीशी प्रवासामुळे टायर्ड झालेली आहे, मला माझ्या रूमपर्यंत घेऊन चाल ना.
हो रे बा, घेऊन जाय, घेऊन जाय तिले गेस्ट रूममध्ये घेऊन जाय आणि तिचं सामान गिमान उचल, तिला घेऊन जाय. आता नवीन आहे, तिला माहीत नाही आहे, जाय घेऊन.
हो मोहिनी, चल चल.
हो चाल, येते मग आई मी. हा थोडीशी मी थकलेली आहे, मी थोडी फ्रेश वगैरे होते आणि मग येते तुम्हाला भेटायला.
हो हो बाई, जाय जाय, आता प्रवासान थकली असेल ना तू, जाय थोडासा आराम कर. आता तू आहेस इथं, हां भेटू मग.
हो आई, चल ना दीपक माझ्या रूमपर्यंत घेऊन मला.
हो चल मोहिनी चल.
का हो पंचफुला, मला ह्या मोहिनीचे चालचलन काही बरोबर नाही दिसू राहिले बाईना. मी तर एका नजरेमध्ये ओळखून घेतो कोण कसं आहे म्हणून. मला हिचे काही चालचलन बरोबर नाही दिसले बाईना, ध्यान देशील ना. काय लिहो बाई, मी लहानपणापासून ओळखतो त्या पोरीले. आपली दीपकची मैत्रीणच होती ते, एकाच तर शाळेत शिकलेले आहे दोघं. मग ते दुसऱ्या देशात चालली गेली होती शिकायला. चांगली पोरगी आहे आणि घरची बी चांगली आहे, मस्त ढन घरची आहे ते पोरगी, चांगली पोरगी आहे. काही तुम्हाला असं वाटलं असेल पण चांगली पोरगी आहे. मी लहानपणापासून ओळखतो तिले. हो लहानपणापासून ओळखतो तू, पण मोठ्यापणापासून तर नाही ओळखत ना. काय लिहो बाई, काय म्हणतात 12वी 13वीपर्यंत तर इथंच शिकली ते, दोघं एकाच तर वर्गात होते दीपक आणि मोहिनी. मी ओळखतो तिले, चांगली पोरगी आहे. पाहिशीन माय, चांगलं चांगलं म्हणता म्हणता वांगलं व्हायला काही टाईम नाही लागत बरं. बाई तुम्ही लयच टेन्शन घेता बाप्पा. सुप्रिया, ओ सुप्रिया. हो आता आली, काय म्हणून राहिल्या? इकडे येतं खरी हो बाई पहिले, मगच सांगेन ना काय काम आहे तर. आता या आत्याला काय काम आहे माझ्यासोबत. हो हो येऊ राहिली येऊ राहिली. बोला ना आत्या, काय म्हणून राहिल्या? अहो बाई ना, मी तुला म्हणून राहिली होती, मोहिनी नाही का आपल्या दीपकची मैत्रीण, ते आलेली आहे म्हटलं, तर तिले थोडंसं चहा नाश्ता नेऊन दे म्हटलं. आताच आली ते प्रवासातून थकून, आपल्या घरची पाहुणी नाही, तिले काही कमी नाही झाली पाहिजे. जा तिले चहा नाश्ता काही सरबत पाहिजे का काय पाहिजे का विचारून ये तिले, जा देऊन ये तिच्या रूममध्ये. हो आत्या देऊन येतो ना. माय बाई, इन मोहिनीनं कोणती मोहिनी टाकली माय बाई आत्यावर आल्याबरोबर. आता तर तिची गुणगानच गाऊ राहिली. तिले चहा नेऊन then, नाश्ता नेऊन then, असं नेऊन then तसं नेऊन दे. कोणती मोहिनी टाकली माय बाई आल्याबरोबर मोहिनीनं आत्यावर.
मोहिनी हाय तुझ्या रूम चांगला वाटला ना, आवडला ना तुला?
वाव सो ब्युटिफुल, खूप सुंदर रूम आहे, मला खूप आवडला.
मोहिनी मला वाटलंच होतं की तुला नक्की रूम आवडेल म्हणून. हा मोहिनी मी काय म्हणतो, तुला कोणत्याही वस्तूची आवश्यकता असली ना कविताला आवाज देऊन द्यायचा, नाही तर वहिनीला आवाज देऊन द्यायचा.
काऊन मी तुला नाही आवाज देऊ शकत का?
नाही मला पण आवाज देऊ शकतो तू, पण मी ना म्हटलं काही काम पडलं तर वहिनीले नाही तर कविताला आवाज देऊन द्यायचा, ते तुला आणून देतील जे बी लागलं ते.
मला तर तुलाच आवाज द्यायचा आहे मग.
अरे मी घरी नसतो ना, मी जॉबला जातो, तर वहिनी आणि कविता घरीच असतात, तर त्यांना आवाज देऊन देशील.
मी तुझी मस्करी करत होती. ठीक आहे ना, मला काही लागलं तर वहिनीला नाही तर मग कविताला आवाज देऊन देईन.
मी काय म्हणतो दीपकजी, झालं असेल बोलणं तर चला ना आता, आपल्याला पाणीपुरी खायला नाही जायचं का? चला ना.
अरे कविता आली वाटते. अरे हो, आपल्याला पाणीपुरी खायला जायचं आहे ना, जाऊ ना मग. तू तयारी कर ना, साडी गिडी चेंज कर, मग जाऊ.
ठीक आहे, मी तयारी करतो. तुम्हाला सुप्रिया वहिनी आवाज देत होती, चला.
सुप्रिया वहिनी काय काम आहे सुप्रिया वहिनीला माझ्यासोबत?
मला काय माहीत काय काम आहे तर, चला लवकर.
थांब एक मिनिट थांब, मी मोहिनीला सांगतो की मी जातो म्हणून, काही काम पडलं तर कविताला आणि वहिनीला आवाज देशील म्हणून.
आता तेच राहिलं होतं, काही काम पडलं तर हिच्या मागं पुढं करा नाही.
कविता, चुप बस ना, ते ऐकून घेईन ना. हा, पाहुण्यासंग असं बोलत असतात का? आपल्या घरी पाहुणे आलेली आहे ते 2 दिवसासाठी, असं बोलायला लागते का?
माहीत आहे मला कोणत्या विचारानं आलेली आहे ते सर्व माहीत आहे मला.
कविता, आता जास्त बोल राहील तू, आता तोंडाच्या आवडीने बोलली.
मी तोंडाच्या आवडीने बोलू राहिली आणि तुम्ही तुम्ही बोलू राहिली तिच्या संग ते.
मी काय बोलू राहिलो? हा, काय बोलू राहिलो मी? माझी मैत्रीण आहे असंच बोलू राहिलो मी.
ठीक आहे, ते मला काही माहीत नाही. चला लवकर सटकन पटकन आपल्या रूममध्ये चला बरं, चला लवकर.
हो समोर आलो मी.
नाही नाही, माझ्यासोबतच चला.
ॲक्शन नाही तू कविता, ॲक्शन नाही.
नाही नाही, आता ऐकणार नाही मी, बिलकुल नाही ऐकणार.
मोहिनी, सुप्रिया वहिनीला माझ्यासोबत थोडंसं काम आहे, मी पाहतो काय काम आहे तर. हा, काही काम पडलं तर आवाज देशील.
हो हो, मी देईन ना तुला आवाज. जा तू जा, तुझी वहिनी आवाज देते ना तुला, जा.
चल लवकर चल.
आता सध्या तर तू घेऊन गेली माझ्या दीपकला माझ्यापासून दूर, आता मी तुला दीपकपासून दूर करते. तुला आता मी घराच्या बाहेर काढायचा प्लॅन करते. बघ आता तुला मी कसं घराच्या बाहेर काढते तर. आजपासून तुझी उलटी गिनती चालू झाली कविता, आता घराच्या बाहेर जायची तयारी कर तू. तू माझ्या दीपकला माझ्यापासून दूर केलं ना कविता, आता बघ मी तुला कसं दीपकपासून दूर करते तर. जर मी तुला घराच्या बाहेर नाही काढलं ना, मी नावाचीच मोहिनी नाही.
का हो ताई, हे मोहिनी लहानपणी थोडीशी डोक्यावर पडली होती का काय? दिमागातून खसकेलं काही? काहून काय केलं आता मोहिनीनं? ओ ताई, 5-5 मिनिटांना आवाज देते, ताई हे द्या, ताई ते द्या, असं तसं, तिथं पागल करून टाकलं तिनं मला. जाऊ दे, पाहुणी नाही, काय करू शकतो. अशी कोणती पाहुणी नाही माय बी, त्या दीपक भाऊजीच्या मागं पुढं घुमत राहते माय बी, दीपक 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 करत राहते. आणि माय बी मला तर पुरं मॅटच केलं बाप्पा तिनं. मला म्हणत होती स्वयंपाक झाला का म्हणे, मी म्हणे स्वयंपाक करीन म्हणे, दीपकचं फेवरेट जेवण बनवणार म्हणे मी, दीपकची पनीरची भाजी आहे म्हणे फेवरेट, तर म्हणे मी पनीरची भाजी बनवणार म्हणे. मला अशी म्हणे बाई भाजी बनवायच्या वेळेस मला आवाज देसान म्हणे. आई माय बाई, ह्या पोरीचे काही मला चालचलन काही बरोबर दिसत नाही बाई ना. मी सांगत आहे कविता, सांभाळून राह बाई तू, मला तर ते काही बरोबर दिसून नाही राहिली पोरगी. हो ना ताई, मी ना तर तिचे इरादे तर तिथंच भापले होते. मुंबईला आम्ही गेलतो नाही का, तिथंच मला समजलं होतं हिचं बोलण्याचा तरीका गिरिका नाही का, मला तिथंच समजलं होतं, हिचं चालचलन मी तिथंच समजून गेली होती. म्हणूनच तर मी चालली आली होती तिथून मुंबईहून. मुंबई घुमली बी नाही, घरी चालली आली वापस. तुम्हाला सांगितलं होतं का मी ना, तुम्ही तर विश्वास नव्हते करत ना गोष्टीवर. हो बाई ना, बरोबर बोलत होती बाई ना तू. हे मोहिनी काही बरोबर नाही आहे पप्पा. मी काय म्हणतो कविता, दीपक भाऊजीला थोडंसं दूर ठेवत जा तिच्या. माणसाचं काही सांगता नाही येत बरं, काही भरोसा नाही आहे, कधी काय बैकीन काही सांगता नाही येत माणसाचं. आपण म्हणतो की लय चांगला आहे, असं आहे तसं आहे, पण माणसाचा काही नियम नाही माय बाई, कधी बैकीन तर. म्हणून ध्यान दे बाई तू दीपक भाऊजीवर, आता सांगत आहे मी. हो ना ताई, मी तर ध्यानच देत आहे. ते दोघंजण बोलत होते रूममध्ये, तर मी मागच गेली आणि दीपकजीला घेऊन आली. हो तेच म्हणत आहे मी. मायबाई ताई, का हो ही मोहिनी आता किती दिवस राहील ना आपल्या घरात नाही? मायबाई आता तर तिला म्हणत होती की 2-3 महिने राय म्हणून. जुनी ओळख काही नाही यायची, लहानपणापासून ओळखते म्हणते ना त्या मोहिनीले. पहिले यायच्याच घरात नाही पडून राहते, इथंच राय, इथंच खेळे, इथंच कुदे, इथंच खाय, इथंच पिये. यायचा घरोबा होता म्हणते ना लय पहिले, ते मोहिनीच्या घरच्या यायचा नाही यायचा, लहानपणापासून इथंच राहिले होती म्हणे.
का हो, मी आता हेही ऐकलं होतं की दीपक भाऊजीचं निचं चक्कर चालू होतं म्हणून. हो व, दीपक भाऊजीची पहिले ते गर्लफ्रेंड होती, पण आता काही नाही आहे त्याचं, आता सर्व खतम झालं. आता ते पहिलीची गोष्ट आहे, लय जुनी गोष्ट आहे, आता काही नाही आहे. हां, दीपक भाऊजीच्या मनात तर काही आहे नाही, पण मोहिनीच्या मनात तर खूप आहे बाई मोह, मला असं वाटते बापा दीपक भाऊजीच्याबद्दल. का हो ताई, तुम्ही ना मला हिंमत द्यायला पाहिजे, तुम्ही तर माझी हिंमत तोडत आहे बापा. नाही हो कविता, आम्ही तुला पहिलेच हुशार करून देऊ राहिलो की तू सांभाळून राहिलो. ताई, मी तर लय पहिले हुशार झालेली आहे. ते मुंबईला पाहिलं होतं नीले, तेव्हापासून हुशार झालेली आहे मी, मला समजलेली आहे पुरी शाळा. हो हो कविता, तशी तर तू हुशार आहे, तू करून घेशील सर्व हँडल, समजदार आहे तू, माहीत आहे मला. पण ताई मला बी भीती वाटत आहे पप्पा. कायचा भेव लागते माय बाई, कायचा भेव लागत आहे तुले? दीपक भाऊजी तसे आहे नाही, तुला माहीत आहे ना, तुला आपल्या नवऱ्यावर पुरा भरोसा आहे ना. काय करावं लागते, अशा किती बाया आहे हो ना, काही फरक नाही पडत आहे ना. तू घरात नाही, तू आहे मी याव हाव ना, आपण हँडल करून घेऊ. पाहू द्या मोहिनीले काय करते आणि काय नाही तर. आता थांब थोडी, आता ते नवीन नवीन आलेली आहे, आजच ते आलेली आहे इनमिन. तिची पहिले पुरं ते काय काय करते कसं करते पहिले तिचं पुरं आपल्याला खेळ समजू दे, मग आपण पाहू.
आई, आम्ही थोडंसं बाहेरून घुमून येतो, आम्ही पाणीपुरी खाऊन येतो, पाणीपुरी खायला चाललो.
कुठं चालला बाप्पा पाणीपुरी खाले? आताच तर गेलते तुम्ही तिघं चौघं जण पाणीपुरी खाले, आता डबल चालला का लगे?
नाही आई, आज सुट्टी आहे ना मला, तर मी म्हटलं थोडंसं घुमून येतो म्हटलं आम्ही दोघं जण, आणि तिकडूनच पाणीपुरी खाऊन येतो.
काय हो पंचफुला, मंदा मंदात बोलतो बाई ना तू. आज सुट्टी आहे ना दीपकले, आणतो मध्ये त्याच्या बायकोले घुमून, तर तू काय बोल राहिली? जाऊ दे ना, ये रे बाई, ये, ये घुमून ये जा, आज सुट्टी आहे तुले, जा घुमून ये. जा बाप्पा, आता तुम्ही पाणीपुरी खायला जाता म्हणता, आता जा बाप्पा.
काय कोण पाणीपुरीचं नाव घेतलं का?
हो बाई मोहिनी, दीपक आणि कविता पाणीपुरी खायला चालले म्हणते.
अरे वाव, मला पाणीपुरी तर खूपच आवडते, खूपच आवडते मला पाणीपुरी. मी तिकडं सर्वात जास्त काय मिस केलं माहिती आहे का? पाणीपुरी. मला पाणीपुरी खूप आवडते.
तुला आवडते का बाई पाणीपुरी? जाय ना मग, हे चालले ना दोघं जण पाणीपुरी खाले, जाय तू बी याच्यासोबत, ये पाणीपुरी खाऊन.
नाही नाही आई, दोघं जण घुमायला चालले, मी काय करू त्याच्या मधामध्ये? नाही नाही, मी नाही जात, जाऊ द्या यांनाच.
नाही हो बाई, तू पाहुणी नाहीस ना. हां जाय जाय, ये बाई ये, पाणीपुरी खाऊन ये. आता हे चाललेच ना दोघं, तर काय त्याच्यात नाही, तूही जाय याच्यासोबत, ये पाणीपुरी खाऊन.
नाही नाही, कविताला चांगलं नाही वाटेन ना, मी त्यांच्यासोबत येईन तर पाणीपुरी खायला दोघांसोबत.
नाही वा, याच्यात नाही काय खराब वाटासारखं आहे माय बाई, तूही पाणीपुरी खायची इच्छा आहे, तेही चालले पाणीपुरी खाले, तर चालले जाय त्याच्यासोबत. काऊन कविता, नेतं ना मोहिनीले पाणीपुरी खाले? हिचा प्लॅन आहे हा, पाणीपुरी खाले याचा आमच्यासोबत, आम्ही घुमायला चाललो ना, तर इले आम्हाला दोघायला एकट्याला नाही जाऊ द्यायचं, म्हणून हे येऊ राहिली आमच्यासोबत. समजली मी, सर समजली हिचं.
दोघं जण कसे काय जाता तुम्ही एकटे घुमायला? मी पाहतो जिथं जिथं तुम्ही जासान दोघं जण, तिथं तिथं मी येईन तुमच्यासोबत. आता कशी म्हणसान नाही, आता तर आईनं म्हटलं की जाय पाणीपुरी खाले, आता कविता कशी काय नाही म्हणीन, आता जातो ना हिच्यासोबत पाणीपुरी खाले मी.
काऊन कविता, नेत नाही का मग मोहिनीले पाणीपुरी खाले? आता काय म्हणू मी आत्याले, आत्याला नाही म्हणीन तर आत्या मला बोलीन, आता न्यास लागेन वाटते इले मला सोबत.
नाही नाही, नेतो नाही, नेतो ना आम्ही मोहिनीला नेतो आमच्यासोबत पाणीपुरी खाले. याच्यात काय, आम्ही चाललो पाणीपुरी खायला तर हिला घेऊन जातो सोबत, त्याच्यात नाही काय. चल मोहिनी, कर तयारी, चल.
या माणसाला तिची काही चालाकी समजतच नाही. मोहिनीची पुरी चालाकी आहे म्हणून कोणालाच नाही समजू राहिलं घरामध्ये. आता काय करू मी, मला काही समजूच नाही राहिलं बा.
दीपक किती प्रेम करते ना मायावर, दीपक किती प्रेम करते ना. मला पाणीपुरी खायला नेत आहे, एका शब्दावर हो म्हटलं दीपकनं. किती चांगला आहे ना दीपक. दीपक अजून बी मला लाईक करते वाटते.
मोहिनीबाई, जाऊ दे ना दोघाईले पाणीपुरी खाले. आता चालले नाही हे दोघं जण, तर जाऊ दे यायले एकटं घुमू दे. तू आणि मी चाललं पाणीपुरी खाले, माझ्यासोबत चाल ना, आपण जाऊ ना.
ही म्हातारी बोललीच मंदामध्ये. काय करू हिचं काही समजत नाही. हिला आता काढावं लागेल हिच्या घरी. आता हिला हिच्या घरी पाठवायची तयारी करावं लागेल, नाही तर ही माझ्या मधामध्ये अशीच बोलत राहणार. आई तुम्ही कशाला येता, मी जाते ना यांच्यासोबत, तुमच्यासाठी घेऊन येईन ना पार्सल.
नाही हो माय, तिथं जाऊन पाणीपुरी खायची मजा सल्लग आहे. जाऊ ना आपण दोघी जणी, खाऊन येऊ पाणीपुरी.
ऐकीनच नाही ही बुडी. काहून आता तुमचं तर पोट दुखत आहे ना, तुम्ही मगाशीच तर गोळी घेतली पोट दुखाची, आणि आता कशाला पाणीपुरी खाता, अजून तुमचं पोट दुखील ना. नाही काय आईचं पोट दुखीन का नाही बरं पाणीपुरी खाईन तर, मग अशीच गोळी घेतली ना तुमच्यासमोर आईनं पोट दुखाची.
हो मोहिनी, तुनं बरं आठवण करून दिली मला. काऊन हो बाई, तुम्ही ना गोळी नाही घेतली का पोट दुखाची? तुमचं पोट दुखू राहिलं ना, कायले पाणीपुरी खाता बापा, अजून पोट दुखीन ना. माय बाई किती चांगली आहे हो माय मोहिनी. मोहिनीले किती फिकर आहे सरायची, घरातल्या लोकायची. लयच चांगली पोरगी आहे बापा. नाही हो माय, मगाशी पोट दुखत होतं, आता थोडं दुखत आहे, आता तर बसलं माय हो. नाही नाही बाई, गोळी खाल्ली म्हणून बसलं, डबल दुखायला लागलं तर काय करसान माय, राहू द्या बाप्पा. लय शातीर आहे पण ही मोहिनी, खूप शातीर आहे. कुठं काय बोलायला लागते हिला सर समजते.
आता दीपक आणि कविताला तर मला न्यायच लागेल सोबत पाणीपुरी खायला. आता हिच्याजवळ कोणता पर्याय नाही आहे.
मोहिनी ताई, कशाला येता तुम्ही? तुम्ही तर प्रवास करून थकल्या ना. राहू द्या, आम्ही तुमच्यासाठी घेऊन येऊ ना पार्सल पाणीपुरीचं.
नाही नाही, मला पाणीपुरीच्या ठेल्यावरच जाऊन पाणीपुरी खायची आहे. आताच तर आईनं म्हटलं की पाणीपुरी खायची मजा पार्सलमध्ये नाही येत, तिथंच जाऊन खायला मजा येते म्हणून. नाही नाही, मला तिथंच जाऊन खायची आहे.
काहून ना कविता, ते म्हणते तर घेऊन जाईन तिले, काय तू मधा मधात बोलू राहिली. जाय बाई मोहिनी जाय.
हो चल मोहिनी, चल चल, तू पण चल आमच्या संग पाणीपुरी खायला.
आखरी माझा प्लॅन सक्सेसच झाला. आता कविताला तर मी दाखवते. आता आता कविताला म्हणा आगे आगे देखो होता है क्या. कविता, माझी बॅग घेऊन येशील का माझ्या रूममधून?
ऐ माय बाई, मी कायले बॅग घेऊन येऊ हिची लागेल? मी काल तुमची बॅग घेऊन येत ताई, या ना तुम्हीच घेऊन. कविता पाहुणी ना ते आपली, जाय बॅग घेऊन ये म्हणून राहिली ना ते बॅग घेऊन ये म्हणून, जाय बॅग घेऊन ये तिची.
मोहिनी, बॅग कशाला पाहिजे? बॅग राहू दे ना. तुला का पैसे भरायचे आहे का पाणीपुरी खायचे? मी भरत आहे ना पैसे, चल तशीच चल.
चला मग, चला पाणीपुरी खायला. चल कविता, पाणीपुरी खाऊन येऊ आपण दोघी.